दंडवत प्रणाम. आज आपण श्री क्षेत्र आव्हाने बुद्रुक या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे चरणांकित स्थान आहे. तर आपण श्री द्वारावती प्रतिष्ठान आयोजित तीर्थस्थान प्रसाद वंदन तथा समज प्रबोधन पदयात्रा श्री क्षेत्र बीड येथून निघाले आहे. तर आज पदयात्रा ही आव्हाने बुद्रुक येथे आलेले आहेत. आव्हाने बुद्रुक येथील श्री चक्रधर स्वामींचे चरणांकित स्थान आहेत. तर हे स्थान
आव्हाने येथील श्री क्षेत्र चक्रधर प्रभूंचं स्थान श्री क्षेत्र आव्हाने वस्तीस्थान असून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात दोन वेळा आव्हाने येथे आले. पहिल्या वेळेस ते वांबोरीहून आले व दुसऱ्या वेळेस येळीहून स्वामी येथे आले. दोन्ही वेळेस त्यांची या ठिकाणी एक एक रात्र वास्तव्य होते. पहिल्या वेळेच्या एक दिवसाच्या वास्तव्यानंतर ते येथून देवळाण्याला गेले व दुसऱ्या वेळेच्या एक दिवसाच्या वास्तव्यानंतर ते येथून भोकरला गेले. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. आत्ताच आपण श्री परमपूज्य परमहंत श्री आपले भरत बाबा भोजने यांनी आता स्थानाचे महत्त्व सांगितले आहेत. चला तर आपण स्थान वंदन करूया.
बसा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
असं हात जोडून बसा तिथं, हात जोडून निघून एक व्हिडिओ झाला असं. हो हो, आईचा घ्या, आई सेविका आई नीट बसा. पुजारी कोण सांग.